वेरूळ येथील आरोग्य उपकेंद्रामध्ये रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्यामुळे नागरिकांमध्ये संताप. दिनांक 22 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता वेरूळ येथील पुलाजवळ दोन मोटारसायकलची समोरासमोर धडक होऊन त्यात वेरूळ येथील भारत तुपे यांना पायाला आणि डोक्याला मार लागल्यामुळे ते जखमी झाले. जखमी अवस्थेत त्यांना उपचारासाठी वेरूळ येथील घाटी रुग्णालयात घेऊन गेले असता भारत तुपे यांना जास्त मार लागल्याने त्यांना जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यास डॉक्टरांनी सांगितले. तसेच जिल्हा रुग्णालयात घेऊन जाण्यास वेरूळ येथील रुग्णालयाची रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. त्यामुळे जखमी झालेल्या व्यक्तीच्या नातेवाईकांनी रुग्णवाहिकेसाठी तेथील कर्मचाऱ्यास खूप वेळ विनवणी करूनही रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. गावातील सामाजिक कार्यकर्ते अनिल आव्हाड व तरुण मंडळी यांनी मिळून गावातील सामाजिक कार्यकर्ते शेख मस्सी यांची रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. जखमी झालेल्या व्यक्तीस जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. तसेच या प्रकरणात जबाबदार असल्यावर कारवाईची मागणी सामाजिक कार्यकर्ते अनिल आव्हाड यांनी केली आहे. MaharashtraLokNews चॅनलसाठी शिवराज आव्हाड, वेरूळ प्रतिनिधी.
इकडे वेरूळ तीर्थक्षेत्र आहे. इथं आहे ना 108ची सुविधा नाही आहे आणि एकच गाडी मच्छी शेटची आहे, म्हणून आम्हाला थोडंफार सहकार्य होतं. 108ची सुविधा तुरंत चालू करण्यात यावं, नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू.